हो.
बघून तरी चौथी पाचवी दिवशी दिसते वाटतं आता गावात चालू
हे ते हे सगळं बीज बीज आलं हो. होय दीपक, हा
दीड लाखाच्या आसपास
हे बियाणामध्ये फॉल्ट आहे, कंपनीचा दोष आहे.
मी आल्यावर हे नाही ते वर उरपटा व्हायला
हे कुठल्या कंपनीचं बियाणं? कंपनीचं फॉल्ट आहे हे. कंपनी शेतकऱ्याची फसवणूक करायला.
हा, आता बांधायला यायला पाहिजे. हो. अहो, फड किती साडेतीन महिन्याचं ह्याचं
तू त्या कंपनीला पैसे नाही. त्या पावत्या पावत्या म्हणायचं पण गेलंच नुकसान करतायत.
माझे नाव दीपक ज्ञानदेव पाटील. मी माला एफ वन आणि हरिता दोन कंपनीचे बियाणे घातले होते, दोडका बियाणे, आणि ती उगवून ती झालेलं नाही. वीस ते बावीस टक्के उगवण झालेली आहे आणि याच्यावर कृषी अधिकारी व कंपनीवाले काही लक्ष देण्यात आले होते आणि माझे अतोनात नुकसान झालेले आहे. ऐन पा उन्हाळ्यात मी लावलेले होते ना, आत्ता आत्तापात्र उगवायला पाहिजे होतं, अजिबात काही उगवलेलं नाही आणि स सगळेजण हात बाजूला सारला झटकायला काय दुर्लक्ष करत आहेत. तरी माझे सर्व हे नुकसान भरून निघावे. कंप कृषी विभागाने माझे नुकसान भरून, कृषी अधिकाऱ्यांनी नुकसान भरून द्यावे आणि कंपनीवरती कारवाई करा. कृषी अधिकारी इकडे फिरकले पण नाहीत अजून. आणि इथे जे बघायला आले ते त्यांची कंपनीचे माणसे, त्यांनी म्हणले की तुम्ही कंपनी आहे, तुम्ही आहे बघून घ्या. आणि कृषी अधिकारी इकडे आलेलेच नाहीत अजून.
दीपक पाटील हे गावचे शेतकरी, प्रगतीशील शेतकरी आहेत. त्यांनी दोडक्याचे बी लावलेले आहेत. ह्यात मोठ्या प्रमाणात कंपनीचा फॉल्ट आहे आणि कृषी कृषी अधिकारी आणि कृषी विभाग ह्यांचा संगनमत असल्याचा शक शक्यता आहे कंपनीशी. आणि अक्षरशः या शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अक्षरशः यांनी कर्ज काढलेलं आहे. जर अशी परिस्थिती निसर्ग साथ देत नाही आणि कंपनी आणि कृषी अधिकारी जर असे जर शेतकऱ्यासंग करत असतील ते मोठा अन्याय होत आहे. यांनी सगळीकडे जाऊन आले आहेत, त्यांच्या त्यांना न्याय मिळेना झाला आहे. यांना न्याय मिळावा, नाही तर प्रत्यक्षात त्यांना आत्महत्या करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. आणि कंपनी एवढे प्रमाणात मोठ्या प्रमाणात ॲडव्हर्टाईज करत्या, अक्षरशः शेतकऱ्याची फसवणूक करत्या. असे खोटे बियाणे जर देत असतील शे कंपनी शेतकऱ्यांना तर अक्षरशः त्या कंपनीवर कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार ही ह्याच्या पुढं शासनाने खात्री करून चौकशी करून या कंपनीवर कारवाई करावी आणि शासनाने जिम्मेदारी घेऊन या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई तात्काळ द्यावी.